या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. ईच्छा भगवंताची नवरात्रोत्सव मंडळाच्या बहारदार लेझिम सराव ताफ्याचा आज भव्य शुभारंभ. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवास 22 सप्टेंबर पासून प्रारंभ होतोय. नवरात्र उत्सवाच्या तयारीसाठी सर्वत्र लगबग सुरू आहे. शक्तिदेवीच्या प्राणप्रतिष्ठापना मिरवणूक निमित्त सोलापूर शहरात विविध मंडळाच्या वतीनं लेझिमच्या सरावाला वेग आला. दरम्यान ईच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनानं मंडळाने यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचं जतन करत डीजे आणि मोठ्या ध्वनी यंत्रणामुळे होणारे ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी पारंपरिक वाद्यांना मंडळाने प्राधान्य दिलं आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या हस्ते शक्तिदेवीच्या प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीच्या निमित्तानं फटाक्यांच्या आतषबाजीत संबळ आणि ढोल ताशांच्या निनादात भव्य लेझिम सराव ताफ्याचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, अनिल दादा जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, राजू दादा याराना, बबलू गायकवाड, निलेश गायकवाड, तुषार शिवाजी गायकवाड, सचिन विलास जाधव होटगीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, आदित्य आनंदकर जाधव, सागर कांबळे, अमोल लकडे, सचिन पिसे, शिवा बंडगर, माऊली जरग, प्रेम नागेश गायकवाड, अमोल जगताप, आदित्य जगताप, आदित्य जाधव, करण जाधव, कार्तिक जाधव, भुताळे कोळेकर, सोमनाथ कोळेकर, रामभाऊ पल्ली मिस्त्री, उत्कर्ष गायकवाड, तन्मेश गायकवाड, तेजस गायकवाड, प्रकाश जाधव आदींसह शेकडो ईच्छा भगवंताची नवरात्रोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी, आकर्षण विद्युत रोषणाई, संभळ, ढोल, ताशा आणि हलगीच्या निनादात बहारदार शिस्तबद्ध असं लेझिमीचं सादरीकरण केलं. यंदाच्या वर्षी सोलापूर शहरात पोलीस प्रशासन आणि विविध संघटनांच्या माध्यमातून डीजे डॉल्बीला विरोध दर्शवला होता. याला सोलापुरातील मंडळांनी देखील सकारात्मकता दाखवत नुकत्याच गणेशोत्सवाच्या काळात डीजे डॉल्बीचा वापर टाळत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिलं होतं. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरेचे जतन करत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देणं काळाची गरज आहे. मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाद्यांचा वापर केल्यानं शांतता आणि सुव्यवस्था राखण्यास मदत होते. पोलीस प्रशासनाने देखील डीजे ऐवजी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याचं आवाहन केलंय, जेणेकरून उत्सवाचा आनंद पारंपरिक पद्धतीनं साजरा करता येईल. याच उद्देशानं मंडळाचा संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली यंदाच्या वर्षी ईच्छा भगवंताची नवरात्रोत्सवाच्या निमित्त सांस्कृतिक वारशाचं जतन करत आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि शहरातील विविध संघटनांनी डीजे, डॉल्बी अशा कर्कश आवाजांना विरोध दर्शवलेला होता. डीजे मुक्त मिरवणूक काढण्यात यावी असं आवाहन केलं होतं. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत यंदाच्या वर्षी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिल्याचं किसन जाधव यांनी यावेळी सांगितलं. यावेळी लेझिम सराव सादरीकरण पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
शांत पद्धतीनं पारंपरिक वाद्य वाजवून त्याची गणेशाची प्रतिष्ठापना केलं. त्याच पद्धतीनं यंदाच्या वर्षी आजपासून हा लेझिम उत्सव सुरू होत आहे. लेझिममध्ये आवाजाची मर्यादा आणि जे प्रशासनाने ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनाचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी हा लेझिमचा प्रकार डाव हा या ठिकाणी आजपासून सुरू करण्यात आलेला आहे. लेझिम संघामध्ये ज्याही मंडळाच्या खेळाडूंनी अजूनही सहभाग आज नोंदवलेला नाही आहे. आज तर मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बहुसंख्य तरुण मंडळी या ठिकाणी सहभागी झालेले होते. आपल्यासमोर माध्यमांसमोर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाल्या कारणानं जे कोणतेही मंडळाचे खेळाडू सदस्य या ठिकाणी सहभागी झाले नसतील त्यांनी उद्यापासून उत्स्फूर्तपणाने या लेझिम संघामध्ये सहभाग व्हावं आणि आपल्या नवरात्र मंडळाचं शोभा वाढवावं असं आवाहन करतो आणि तमाम शहरवासियांना देखील आवाहन करू इच्छितो. पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन, कलेक्टर महोदय असतील, मनपाचे आयुक्त असतील, या तिघांनीही ज्या आपल्याला सूचना केलेल्या आहेत सोलापूर शहरवासियांना, त्या सूचनाचं आपणही पालन करावं आणि आपण सर्वांनी देखील देवीचा नवरात्राचा उत्सव सांस्कृतिक वाद्य वापरून आपला उत्सव साजरा करावा अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे AAC blocks, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, Lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.